नमस्कार, Dhyeya News व साप्ताहिक झुंजच्या वार्तापत्रात सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. Dhyeya न्यूजने भाग प्रथम यूट्यूबला सादर केल्यानंतर अनेकांनी फोन लावून किंवा प्रत्यक्षपणे चौकशी केली की सर, पुढचा भाग केव्हा येणार आहे. मात्र अनेकांना हे माहीत नव्हतं की Dhyeya न्यूजने यूट्यूब नव्हे तर वेब न्यूजच्या माध्यमातून सुद्धा अनेक भाग प्रकाशित केलेले आहेत. यूट्यूबने प्रकाशित न करण्याचं कारण म्हणजे बहुतांश लोकांचा जो डाटा तो फार कमी असतो आणि तो खर्च करायला नको म्हणून यूट्यूब सुरुवातीला थोडंसं चालू करतात आणि त्यानंतर पूर्णपणे न ऐकता बंद करून देतात. ही जेव्हा गोष्ट लक्षात आली म्हणून मॅक्झिमम असा विचार केला की आपण वेब न्यूजच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचं आणि घडले देखील असेच. वेब न्यूजला काही मिनिटांमध्ये हजारोच्या संख्येने व्ह्यूज सुरू झाले आणि जेव्हा बातमी प्रसारित करण्यात आली त्या बातमीच्या बाबतीत वाढता लोकांचा प्रतिसाद बघता जे काही चट्टेपट्टे किंवा जे काही लाभार्थी होते त्यांनी Dhyeya न्यूजची बातमी ग्रुपमध्ये कशी दाबली जाईल याकरिता माझी बातमी ध्येयची पडली की त्याच्यानंतर एक खट्टे आठ नऊ दहा बातम्या वेगळ्या टाकून द्यायच्या, जेणेकरून ध्येयची बातमी मागे पडेल. परंतु मी प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की आपण Dhyeya न्यूजचा जो वैयक्तिक ग्रुप आहे एक आणि दोन या दोघंही क्रमांकाला स्वतः जॉईन व्हा, जेणेकरून सर्वात प्रथम त्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला ती बातमी प्राप्त होऊ शकेल. एवढंच नव्हे तर त्या ग्रुपवर इतर कोणीही बातमी टाकत नसल्यामुळे आपल्याला Dhyeya न्यूजची बातमी केव्हाही वेब न्यूजच्या माध्यमातून बघायला मिळेल. आणि पुढील बाब सांगायची झाली तर मी सर्वात प्रथम न्यायदेवतेचे आभार मानतो की आज सत्य परेशान होत आहे पराजित नाही या उक्तीला मला सत्याप्रमाणे न्याय मिळाला. मेहरबान जळगाव न्यायालयाने माझ्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर आता ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि अशातच ही निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना ती प्रक्रिया कोणाच्या विरोधात सुरू झाली, का सुरू झाली हे आता नव्याने सांगण्याची गरज नाही. परंतु विद्यमान आमदार व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर पाटील यांच्याबाबत ती प्रक्रिया असल्यामुळे तिला जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि आतासुद्धा मी प्रेक्षकांना विनंती करतो की यूट्यूबच्या फार कमी बातम्या Dhyeya न्यूजच्या माध्यमातून प्रकाशित होतील, परंतु जवळजवळ तीस टक्के बातम्या या यूट्यूबच्या माध्यमातून प्रकाशित होतील आणि सत्तर टक्के बातम्या या व्ह्यू या वेब न्यूजच्या माध्यमातून प्रसारित होतील. म्हणून आपण Dhyeya न्यूजच्या अधिकृत व्हॉट्सअप ग्रुपला जॉईंट व्हा ही विनंती. आता बघूया विधानसभेचे वातावरण काय आहे. विधानसभेचे वातावरण सांगायच्या आधी सर्वप्रथम आपल्याला प्रश्न असेल की हा शेवटी काय सांगणार आहेत, यांच्या अगोदरच आमदार किशोर पाटलांशी वाद सुरू आहे म्हणून ते निश्चितच त्यांना पराभूत असतील, पराभूत असे सांगतील, म्हणून हे कदापि शक्य नाही. आपणच आपण मी कितीही कोणाला काही सांगितले परंतु आपण मतदारसंघात प्रत्यक्ष बघा, लोकांच्या तोंडून दबके आवाज उघड येता आजकाल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाही, किंबहुना कट्ट्या कट्ट्यावर ज्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह एकमेकांमध्ये चर्चा व्हायच्या त्यासुद्धा आता सध्या करायला लोक घाबरत आहे. एवढी दहशतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. म्हणून आता जी परिस्थिती वस्तुस्थिती आहे ती मी आपणासमोर सांगणार आहे. ती म्हणजे या मतदारसंघात त्रिकोण तयार झालेला आहे. त्रिकोण म्हणजे एक वैशालीताई सूर्यवंशी, दोन अमोलभाऊ पंडितराव शिंदे, तीन दिलीपभाऊ ओंकार वाघ. या तिघही त्रिकोणांपैकी आज अशी परिस्थिती आहे की लोकांना जर शांतता, संयम आणि विश्वास या बाबीकडे लोक जर झुकलेत तर वैशालीताई सूर्यवंशी आजच्या तारखेला विजयी होऊ शकतात. तर दुसऱ्या बाजूला अमोलभाऊ शिंदे आणि दिलीप भाऊ वाघ हे दोघंही महत्त्वपूर्ण आणि प्रभावी उमेदवार आज आहेत. मात्र दोघंही उमेदवार हे मराठा समाजाचे असल्यामुळे या मतदारसंघात मराठा समाजाचं मतदान हे निर्णायक ठरणार आहे. आणि केव्हा निर्णायक होऊ शकतं? जेव्हा ते एका उमेदवाराच्या बाजूने झुकले किंवा एकतर्फी एका उमेदवाराच्या बाजूने चालले तरच मराठा समाजाचा उमेदवार विजयी होऊ शकतो. आणि मग तो दिलीप भाऊंच्या बाजूने झुकणार आहे की अमोल भाऊंच्या बाजूने झुकणार आहे हे काळ आणि वेळच सांगेल. मात्र एवढं निश्चित, गेल्या विधानसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे मतांची विभागणी होऊन जवळजवळ शहात्तर टक्के मतदान हे विद्यमान आमदार किशोर पाटील यांच्या विरोधात होते, परंतु मत विभागणी झाल्यामुळे फक्त चौतीस टक्के मते घेऊन मागच्या वेळेस निसटत्या पराभव का असेना अमोल भाऊ यांना पराभव पत्करावा लागला आणि किशोर पाटील यांना निसटता विजय प्राप्त करावा लागला. अशी परिस्थिती यावेळेस व्हायला नको म्हणून जर मराठा समाजाने एकजूट होऊन एकच निर्णय घेतला आणि एकच उमेदवार निश्चित केला तर कदाचित तो उमेदवार विजयी ठरू शकतो. मात्र तिघांपैकी कोण विजयी होणार हे काळ आणि वेळच सांगेल. यात अनेकांना प्रश्न पडला असेल की विद्यमान आमदार किशोर पाटील आणि त्यांची स्थिती काय असेल, तर मी वेब न्यूजच्या बातमीमध्ये सुद्धा स्पष्ट केलं होतं, आमदार किशोर पाटील हे क्रमांक तीनवर असणार आहे आणि तीनवरच राहणार आहे. हे चित्र आजच्या स्थितीला आहे. बघूया निवडणुकीच्या रणधुमाळीत आर्थिक गोलार्ध भली मोठे होणार आहे, परंतु यावेळेस लोकांनी निश्चय केलेला आहे, पैसे सगळ्यांकडून घ्या, मटण कोणाकडूनही खा, मात्र योग्य व्यक्तीचं यावेळेस बटन दाबायचं आहे आणि म्हणून पैशाला किंवा मटणाला यावेळेस निश्चित जनता भुलणार नाही. अशी चित्र, असे बातमी आपल्याला ऐकायला आल्या असतील. आणि आता वेळोवेळी आपण आजपासून वेगवेगळ्या भागात वेब न्यूजच्या माध्यमातून आणि Dhyeya Newsच्या माध्यमातून भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.